Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Doctor Babasaheb Ambedkar लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ पठणामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोबतच जे लोक आम्हाला ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर पाहत आहेत, श्रवण करत आहेत, त्या सर्वांचे सुद्धा मनापासून स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा सूचना वजा विनंती करतो की आपण आजची ही लिंक जी आहे ग्रंथपठणाची, ही आपल्या आप्तेष्ट नातेवाईकांना शेअर करायची आहे. आणि आपण सर्वांनी चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब सुद्धा आपल्याला करायचं आहे.
आज आपण सहाव्या खंडाला सुरुवात करणार आहोत. 5 खंड आपले वाचून पूर्ण झाले आहेत. 6 खंड, सहाव्या खंडाला सुरुवात करणार आहोत. म्हणजे जवळपास आपल्या आणखी 3 खंड राहिलेले आहेत आणि 15 दिवस आहेत आपल्याकडे पौर्णिमेपर्यंत. पौर्णिमेला आपल्याला समापनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि खंड अतिशय छोटे छोटे आहेत. आजचा सहाव्या खंडातील पहिला भाग जो आहे, भगवान बुद्ध आणि त्यांचे समर्थक. म्हणजे बुद्धाचे जे आंदोलन होतं, बुद्धाने 45 वर्ष जे सतत प्रचार आणि प्रसार केला, जी चळवळ राबवली धम्म प्रचार प्रसाराची, जे आंदोलन केलं, तर त्या संदर्भात कोणी कोणी त्यांना समर्थन केलं, कोणी कोणी त्यांना सहृदयतेनं दान दिलं, त्या सर्वांची याच्यामध्ये बुद्धाचे समर्थक, बुद्धाचे विरोधक सुद्धा, आणि त्यानंतर धम्मावर टीका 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 करणारे टीकाकार आणि मित्र आणि चाहते या संदर्भात आपण सगळी माहिती घेणार आहोत. तर पहिल्या भागामध्ये आहे भगवान बुद्धाचे समर्थक. आता पहिला आहे बिंबिसार राजा. याला वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी आपण थोडासा मागील पाठावर काल आपण जे वाचन केलं त्यावर आपण थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत असतो. काल आपण पाहिलं गृहस्थासाठी विनय. गृहस्थासाठी विनय सांगत असताना एक शियाल नावाचा जो तरुण आहे तो तरुण रस्त्यावर येऊन ओल्या कपड्यानिशी ओल्या केसानिशी आठही दिशांना नमस्कार करत असतो आणि बुद्ध त्याला सहज पाहतात आणि त्याला विचारतात, तुला काय साध्य करायचं आहे? तर तो सांगतो, मला साध्य काहीच करायचं नाही, फक्त माझ्या वडिलांनी मला जे सांगितलं ते मी करतो. त्यांनी मला सांगितलं 8 दिवसांनी नमस्कार करायचा, करतो. मग बुद्धानं नमस्कार कोणाकोणाला केला पाहिजे, कसा केला पाहिजे, धर्मानं काय काय शिकवलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्या शियालाला सांगितल्या. म्हणजे सगळा विनय सांगितला. गृहस्थाला कसं म्हणजे विनय जीवन जगत असताना, गृहस्थी जीवन जगत असताना कोणता कोणता विनय पाळला पाहिजे या संदर्भात त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यामध्ये त्यांनी सांगितलं, म्हणजे व्यसनाच्या संदर्भात सांगितलं. त्यानंतर अवेळी रस्त्यावर न भटकणे, जत्रेतून परिभ्रमण भ्रमण न करणे, जुगाराची सवय न जडणे आणि कुमित्राची संगत न धरणे, आळशी सवय अंगी बाळगून न घेणे, आणि या प्रत्येकाचे 6-6 जे तोटे आहेत ते सगळे त्या ह्या गोष्टी केल्यामुळे 6 प्रकारची संकट कशी कशी येतात या संदर्भात सहज म्हणजे सगळं सविस्तर चर्चा बुद्धाने तिथं केलेली आहे. त्यानंतर आहे पुत्रासाठी विनय. म्हणजे मुलगा असेल तर मुलांना आपल्या वडिलांसंदर्भात त्याचा विनय कसा असला पाहिजे, त्याला कशी त्याची वागणूक कशी असली पाहिजे. शिष्यासाठी विनय म्हणजे शिष्य गुरु शिष्यात जे नातं आहे त्याच्यामध्ये गुरुच्या संदर्भात आदर का व्यक्त केला पाहिजे. त्यानंतर पती पत्नीसाठी विनय, पती पत्नीने एकमेकांचा मान सन्मान कसा करावा, त्यांच्यासोबत कसं एकनिष्ठ राहावं, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यानंतर धनी आणि सेवक, धनी जे आपल्या मालकाची धन्याची सेवा करतात सेवक, नोकर, तर त्या नोकराच्या संदर्भात काय काय विनय असला पाहिजे, कोणती कोणती काळजी त्यांची घेतली पाहिजे, हे बुद्धानं सांगितलं. त्यानंतर कन्येसाठी की मुलीचं जर लग्न झालं, लग्न होऊन ते जेव्हा पतिगृही जाते, नवऱ्याच्या घरी जाते, तेव्हा तिनं तिथं कसं कसं वागलं पाहिजे या संदर्भात बुद्धांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपण भगवान बुद्धाचे समर्थक त्यामध्ये सर्वात पहिले पाहणार आहोत बिंबिसार राजाचं दान. आता बिंबिसार राजाच्या संदर्भात आपल्या सर्वांना सुरुवातीपासूनच बिंबिसार राजाचा राजगृहाचा उल्लेख हा अनेक वेळा आलेला आहे, ऐक नाही? त्याच्यामध्ये दोन चार उल्लेख हे जास्तीत जास्त येतात. ब्राह्मणांचा उल्लेख येतो, बिंबिसार राजाचा उल्लेख येतो, त्या अनाथ पिंडकाचा उल्लेख येतो, असे काही महत्वाचे उल्लेख जे आहेत, भिक्खूंचा उल्लेख येतो, हे महत्वाचे उल्लेख खूप जास्त आलेले आहेत. आणि बिंबिसार राजा जो आहे हा राजा असतो आणि त्यांचं आणि यांच्या कुटुंबाचं म्हणजे बुद्धाच्या कुटुंबाचं अतिशय जवळीक असते, जवळचं नातं असते, चांगले आप्तेष्ट असतात, ते चांगले मैत्रीचे संबंध त्यांचे असतात. बिंबिसार राजा तथागतांचा फक्त अनुयायीच नव्हता, तो त्यांचा परमभक्त आणि त्यांच्या धर्माचा एक प्रमुख आधार सुद्धा होता. उपासक झाल्यावर बिंबिसाराने विचारले, भिक्खू संघासह भगवान उद्या मजकडे भोजन घेण्यास संमती देतील काय? तथागतांनी मुग्ध राहून संमती दर्शवली. आपले निमंत्रण स्वीकृत केले गेले आहे असे समजल्यावर बिंबिसार राजा आपल्या आसनावर उठला. त्याने तथागतांना अभिवादन केले आणि त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून तो निघून गेला. म्हणजे ज्याप्रमाणे बुद्धाला आमंत्रण देण्याची जी पद्धत आहे ती या ठिकाणी सांगितली आहे. परंतु बिंबिसार राजा हा फक्त बुद्ध धर्माचा अनुयायी नव्हता, तो आधार होता, भरभक्कम असा आधार होता. म्हणजे त्यांना प्रत्येक ठिकाणी, भिक्षू संघाला प्रत्येक ठिकाणी सहकार्य करणे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रमुख आधार होता तो. जसे इतरही काही लोक होते त्यापैकी सगळ्यात महत्वाचा आधार म्हणजे बिंबिसार राजा. आणि एकदा त्यांनी सुद्धा बुद्धाला जेवणासाठी आमंत्रण दिलं आणि ते बुद्धानं स्वीकारलं. रात्र संपताच म्हणजे सकाळ झाल्यानंतर बिंबिसाराने उत्तम उत्तम भोजनाची सिद्धता केली आणि वेळ होताच तथागतांना तो म्हणाला, भगवान वेळ झाली, भोजन तयार आहे. आमंत्रण दिलं. तथागतांनी दोन प्रहर होण्यापूर्वी चिवर परिधान केले. उत्तरीय आणि भिक्षापत्रासह पूर्व जटिल भिक्खूंसमवेत त्यांनी राजगृहात प्रवेश केला. आता हा पूर्व जटिल भिक्खूंसमवेत असा एक शब्द आला. पूर्व जटिल म्हणजे पूर्वी ज्यांनी जे जटाधारी होते, परंतु त्यांनी नंतर बुद्धाच्या सान्निध्यात आल्यानंतर त्यांनी त्या जटा म्हणजे काढून टाकल्या आणि ते भिक्षू झाले. असे पूर्वजटिल भिक्खूंसह तथागत बिंबिसार राजाच्या महालाकडे निघाले. तेथे गेल्यावर त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर भिक्खूंसह ते बसले. बिंबिसार राजाने पंक्तीच्या प्रमुख स्थानी असलेल्या तथागतांना व उपस्थित भिक्खू वर्गांना स्वतःच्या हाताने भोजन वाढले आणि तथागतांनी भोजन झाल्यावर आपले भिक्षापत्र धुवून स्वच्छ करतात बिंबिसार राजा त्यांच्याजवळ बसला. म्हणजे ती रीत होती की भिक्षू संघाला जेवण वाढायचं, त्यांनी नको म्हणेपर्यंत त्यांना वाढत राहायचं, कारण ती रीत आहे.
बुद्ध वाळा असं म्हणजे ते भिक्षू आता आजही आपल्याकडे भिक्षू जर आले तर ते वाळाही असं म्हणत नाही किंवा ते काहीच नाही. फक्त म्हणजे आपण जर वाढायला गेलो तर ते होय म्हणत नाही, नाही म्हणत नाही, जोपर्यंत ते असा आडवा हात करत नाही, म्हणजे आपल्याला हात थांबवत नाही तोपर्यंत आपण वाढत राहायचं. आणि जेव्हा त्यांनी हात असा मध्ये आणला तेव्हा ते समजून जायचं की आता यांना नको आहे, आणि तिथे जबरदस्ती वगैरे काही नसते. म्हणजे त्यांना जेवढं लागते तेवढं ते घेतात. असंच बुद्धाचं सुद्धा होतं. म्हणजे ती एक परंपराच आहे, तो एक विनय आहे. त्यांच्या जवळ बसल्यावर बिंबिसार राजा विचार करू लागला, तथागतांसाठी निवासाची जागा कुठे बरे निवडावी? गावापासून फार दूर नको, अगदी जवळही नको. त्यांना भेटण्यास जाणाऱ्या लोकांना सोयीस्कर आणि सुगम अशी असावी. दिवसा गजबजलेली नाही अशी शांत, रात्री जनसंमर्दांपासून दूर एकांतात आणि निवृत्तवासास अनुकूल अशी. म्हणजे अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये असा विचार आला की मग बुद्ध हे गावात काही राहणार नाही, ते गावाच्या बाहेरच राहतील, म्हणून त्यांना अशी एक चांगली जागा निवडली पाहिजे. आणि मग ती कशी असली पाहिजे किंवा तिथे जास्त गर्दी नाही, तिथे लोकांचा जास्त वर्दळ नसली पाहिजे, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, रात्री फार काही अंतर नसलं पाहिजे, लोकांना जाण्यासाठी त्रासही नाही झाला पाहिजे. असा सगळा सारासार विचार करून अशी काहीतरी जागा निवडावी असं त्यांच्या मनात आलं. बिंबिसार राजाला मग आठवले, माझे वेळुवन उद्यान गावापासून फार दूरही नाही आणि जवळही नाही, शिवाय येण्या जाण्यास सोयीस्कर. बुद्ध प्रमुख असलेल्या भिक्खू संघास मी ह्या वेळुवन उद्यानाचे दान केले तर, म्हणजे अशा प्रकारे त्याच्या मनामध्येच ते विचार निर्माण होतात की बा माझं वेळुवन, वेळू म्हणजे बांबूचं वन आहे की नाही, त्या बांबूचं वन, तर ते बांबूचं वन त्याच्या मनामध्ये तो विचार येतो की बा हे काही फार दूरही नाही, जवळही नाही, जास्त जवळही नाही, लोकांना जाण्या येण्यासाठी सहज होते, काही त्रास होणार नाही. अशा प्रकारे मी त्यांना ते दान दिलं पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये एक विचार निर्माण होते. मग बिंबिसार राजाने पाण्याने भरलेले सुवर्ण पात्र घेऊन भगवान बुद्धांना दान देताना तो म्हणाला, आपण ज्याचे प्रमुख आहात त्या, म्हणजे आपण किंमत जी सांगतो की जे अशक्य असते, की जे कोणी देऊ शकत नाही, आहे की नाही. मग त्यांना सांगितलं बा, म्हणजे हा अनाथपिंडक त्या राजकुमाराकडे गेला आणि त्याने सांगितलं बा तुझं उद्यान मला विकत घ्यायचं आहे. तो बा मला विकायचंच नाही, परंतु ठीक आहे तुला विकत घ्यायचं आहे तर त्या पूर्ण जमिनीवर तुला सुवर्ण नाणे पसरावे लागतील, सोन्याचे नाणे तुला पसरावे लागतील, मग ते शक्य आहे काय? त्याला समजलं की हे शक्य नाही. मग त्यानं ठीक आहे, जेतकुमार म्हणून ठीक आहे, पाहू मग काय तर. अनाथपिंडिक आनंदित झाला आणि सुवर्णमुद्रा पसरण्यास त्याने सुरुवात केली. पण जेत म्हणाला, तू तसदी घेऊ नकोस, मला जमीन विकायची नाही. पण अनाथपिंडकाने आग्रह धरला. त्यांच्यात वादावादी सुरू होऊन प्रकरण न्यायाधीशांकडे गेले. म्हणजे त्यानं फक्त तोंडातून काढलं की बा तुला जर हे उद्यान विकत घ्यायचं असेल तर त्या सगळ्या जागेवर तुला सुवर्ण मुद्रा पसराव्या लागतील. आणि मग जेतकुमार म्हणजे अनाथपिंडक काहीच बोलला नाही, घरी गेला, गाड्याच्या गाडे भरले आणि तिथं त्या उद्यानामध्ये घेऊन आला आणि ते नाणे पसरवणं सुरू केले. आणि ही वार्ता कोणाच्या कानावर गेली असेल? त्या जेतकुमाराच्या, की बा तिथं असं असं सुरू आहे, पूर्ण नाणे पसरवणं सुरू आहे. मग तो तिथं आला आणि मग त्यानं तेव्हा सांगितलं की बा ते तुम्ही सहज बोललो, मला विकायचीच नाही जागा, तू काही टेन्शन घेऊ नको, तू काही ते नाणे पसरवू नको. मग यांनी म्हटलं मग तू ते बोललेला आहेस, जसं बोलला तसं मी करून राहिलो. मग शेवटी तो वाद कोणापर्यंत गेला? न्यायाधीशापर्यंत, न्यायालयामध्ये वाद गेला. मध्यंतरी लोकात हा असामान्य न्याय प्रकरणाची चर्चा सुरू झाली आणि राजकुमाराच्या कानी पडणाऱ्या गोष्टीत अनाथपिंडकाच्या श्रीमंतीची तसेच प्रामाणिकपणाची आणि निष्ठेची हकीकतही आली. <clears throat> म्हणून त्यांनी त्याच्या योजनेची चौकशी केली. तथागतांचे नाव ऐकताच विहाराच्या संस्थापनेत भाग घेण्यास तो उत्सुक झाला आणि फक्त अर्ध्या सुवर्ण मुद्रा स्वीकारून तो म्हणाला, जमीन तुझी आहे <clears throat> पण वृक्ष माझे आहेत. तथागतांच्या दानात माझा हिस्सा म्हणून ते वृक्ष मी अर्पण करणार आहे. म्हणजे त्यानंतर बा हे न्याय प्रकरण न्यायप्रविष्ट झालं आणि न्याय काय एका दिवशी लागतो काय, त्याला वेळ लागते. मग अशा अशा प्रकारचं बा प्रकरण न्यायाधीशाकडे गेलेलं आहे, त्याचे आता निकाल लागणार आहे. नेमका काय निकाल लागते याच्याकडे लोकांचे लक्ष लागलेलं होतं. मग लोकांच्या मनामध्ये लोकांना विचार करतात की लोक की बा त्याचा तो उद्देश फार प्रामाणिक आहे, तो काय स्वतःसाठी थोडी विकत घेत आहे, तो की खूप श्रीमंत माणूस आहे, तो खूप श्रेष्ठ, म्हणजे त्यावेळेस तो व्यापारातला तो श्रेष्ठी होता, तो व्यापारी होता खूप मोठा. मग त्याची श्रीमंती किती आहे, त्याचा प्रामाणिकपणा किती आहे, जेव्हा त्या जेतकुमाराला माहित पडलं त्यावेळेस त्यालाही थोडंसं बरं वाटलं की जाऊ द्या आता, हा काही स्वतःसाठी विकत घेत नाही, याला काही इथे महाल बांधायचा नाही, हे तर हा तथागतांना देणार आहे. आणि मग शेवटी त्यानं मनातून विचार केला की जाऊ द्या आता, हे काही जास्त म्हणजे वाढवायला पुरत नाही. त्याने सांगितलं बाबा तू अर्ध्या सुवर्ण मुद्रा म्हणजे जेवढी जमीन असेल तेवढ्या जमिनीवर अर्ध्या सुवर्ण मुद्रा पसरवल्या आणि तेवढ्या जमिनीचं मोल फक्त, आणि या या एवढ्या मोठ्या महादानामध्ये बाबा माझाही काहीतरी सहभाग असला पाहिजे असं त्याला मनोमन वाटलं. आणि म्हणून जमीन तुझी वृक्ष माझे, म्हणजे याच्यामध्ये माझाही सहभाग असला पाहिजे. विहाराचा पाया तयार झाल्यानंतर तथागतांच्या आदेशानुसार प्रमाणबद्ध असा भव्य विहार बांधण्यास त्यांनी प्रारंभ केला. अशा शिल्पकामाने त्याला शोभिवंत करण्यात आले. या विहाराला जेतवन असे नाव दिले गेले आणि अनाथपिंडकाने तथागतांना श्रावस्तीस त्याचे दान स्वीकारण्यास पाचारण केले. तथागत कपिलवस्तूहून श्रावस्तीस त्यासाठी आले. म्हणजे अशा प्रकारे तिथं खूप भव्य असा विहार बांधण्यात आला आणि त्या विहाराला जेतवन विहार, जेतवन असं नाव दिलं झालं. म्हणजे आपण आता मागे चर्चा केली होती आपण की बाबासाहेब आंबेडकरांनी जे औरंगाबादला एक कॉलेज बांधलेलं आहे, मिलिंद कॉलेज आहे की नाही, खूप मोठा परिसर आहे, जवळपास 100 एकराचा. तर त्याला नागसेन म्हणून असं नाव दिलं आहे आणि कॉलेजला नाव काय दिलं आहे? मिलिंद कॉलेज. म्हणजे त्याला सुद्धा एक बुद्ध परंपरा आहे, बौद्ध साहित्याची परंपरा आहे, म्हणजे बुद्ध तत्वज्ञानाची परंपरा आहे त्याच्या मागे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा दृष्टिकोन होता. तिथं त्यावेळेसची ती जमीन होती ती निजामानं बुद्धाला बाबासाहेबांना दिलेली आहे निजामानं. आणि त्यावेळेस निजामानं जर ऐकलं असतं, त्याचं नाव वगैरे जर दिलं असतं, अनेक लोक नावासाठी सुद्धा तयार होते. नाव जर कोणाचं इतरांचं दिलं असतं किंवा निजामाचं दिलं असतं तर लाखो रुपये त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना देणगी सुद्धा मिळाली असती, पण बाबासाहेबांनी ते स्वीकारली नाही. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना लोकांपर्यंत प्रत्येक गोष्टी संदेश द्यायचा होता की बा इथं येणारा, कारण पूर्वीच्या काही पाहता तुम्ही जवळपास 20 वर्षापूर्वीचा जर विषय पाहिला तुम्ही तर आपल्याकडचे आता ओढा कमी झाला. आपल्याकडचे पोरं 10वीच्या नंतरचं जे शिक्षण आहे ते शिक्षण घेण्यासाठी कुठे जायचे? औरंगाबादला जायचे. आणि तिथून तयार होऊन आलेला जो पोरगा असायचा तो खरोखर बाबासाहेब चळवळीचा एक तो खंदा समर्थक असायचा आणि इकडे आल्यानंतर तो चांगलं काम सुद्धा करायचा. आणि अनेक अनेक पोरं ते शिकले आणि इकडे मोठ्या मोठ्या नोकरीवर लागले आहेत. तुम्हाला म्हणजे म्हणजे आपण जर आता समाजाचं निरीक्षण केलं तर आता म्हणजे अनेक लोक आपल्याला आजही दिसतील की ज्यांनी स्वतःच म्हणजे जीवन औरंगाबादला जाऊन घडवलं. म्हणजे बाबासाहेबांना ते अपेक्षित होतं की इथे येणारा हा मुलगा, प्रत्येक मुलगा कसा असला पाहिजे, तर मिलिंद असला पाहिजे आणि इथला जो प्राध्यापक आहे, जो शिक्षक आहे, हा नागसेनासारखा असला पाहिजे, असं अपेक्षित होतं. आणि म्हणून त्या ठिकाणी काय केलं, तर जो मोठं विहार बांधलं गेलं, त्या विहाराला जेतवन असं नाव दिलं गेलं. म्हणून ते शेवटपर्यंत अनाथपिंडकाचे जेतवन विहार असं इतिहासामध्ये, बुद्ध इतिहासामध्ये ते प्रसिद्ध झालं की अनाथपिंडकाचे जेतवन विहार. आणि सगळ्यात जास्त बुद्धाचे जे वर्षावास आहेत ते सगळ्यात जास्त कुठे झाले, तर त्या जेतवनामध्येच झाले. जेव्हा झालं पाहिजे. अनाथपिंडक हा तथागताच्या 80 प्रमुख शिष्यांपैकी एक होता. त्याला प्रमुख धर्मदाता अशी पदवी होती. म्हणजे बुद्धाच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर असे 80 लोक आहेत असं बाबासाहेब या ठिकाणी लिहितात की 80 लोकांनी बुद्धाला खूप म्हणजे मदत केली, मानसन्मान केला, दान दिलं आणि त्यापैकी हा प्रमुख होता आणि त्याला प्रमुख धर्मदाता अशी पदवी सुद्धा दिलेली होती. त्यानंतर आहे जीवकाचे दान. आता जीवकाच्या संदर्भात आपण आधी मला वाटतं पहिल्या दुसऱ्या खंडामध्ये पाहिलेलंच आहे. जीवक हा अति म्हणजे कचऱ्यावर सापडलेला एक अभयकुमार नावाचा जो राजा होता, वनामध्ये जातात. लिच्छवी दूर येताना दिसतात. तथागत भिक्खूंना म्हणाले, आपल्यापैकी ज्या कोणी कधी देव पाहिले नसतील, समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व हे जे मानवी मूल्य ज्या